जगदंब जगदंब. सध्या चर्चेत आहे छावा. राजे संभाजी राजांच्या जीवन चरित्रावर जो आजच प्रदर्शित झाला तो चित्रपट छावा. गरज आहे अशा छावासारख्या चित्रपटांची या महाराष्ट्राला. जर भविष्यात तरुण पिढी जर घडवायची असेल तर असेच चित्रपट प्रदर्शित झाले पाहिजे. आपल्या लहान मुलांना, आपल्या लहान लेकरांना जर संस्काराचं बाळकडू पाजायचं असेल आणि आपला छत्रपतींचा इतिहास जर त्यांना कळवून द्यायचा असेल तर असेच चित्रपट आपल्या या महाराष्ट्रामध्ये घडले गेले पाहिजे. चित्रपटाचा ट्रेलर जेव्हा आला तेव्हा अनेकांनी त्यावर आक्षेप घेतले. काहींनी खूप वाईट अशा प्रतिक्रियाही दिल्या. त्यामध्ये बाया नाचवल्या, काय काय कृत्य केलं, असं काहीही आक्षेप केला. परंतु ज्यांनी आक्षेप केला त्यांनी हा चित्रपट जरूर बघावा. या चित्रपटामध्ये कुठल्याही जाती धर्माला, कुठल्याही धर्माच्या लोकांची मन दुखेल असं काहीही कृत्य नाही. दाखवला गेला आहे तो आपला इतिहास आणि आपल्या राजांचं बलिदान, की या छत्रपती संभाजी राजाला किती यातना सहन कराव्या लागल्या, हे जर आपल्या तरुण पिढीला जर दाखवून द्यायचं असेल तर पर्याय आहे हा छावा चित्रपट. कारण हा प्रदर्शित होण्या अगोदरच लोकांनी खूप त्याला म्हणजे प्रदर्शित होऊ नये म्हणून प्रयत्न केले, परंतु हा चित्रपट त्यांनी जरूर बघावा ज्यांना या चित्रपटावर आक्षेप होता. 1689मध्ये जेव्हा संभाजीराजांचा एक चित्रपट प्रदर्शित होणार होता त्यालाही असेच आक्षेप आले होते. असे समाजामध्ये खूप लोक असतात जे चांगल्या गोष्टी बघत नाहीत. काही लोकांनी कादंबऱ्या लिहिल्या, संभाजी महाराजांविषयी काहीही लिहून ठेवलं की त्यांनी शिवाजी महाराजांना सोडून ते मुघलांच्या दिवाणखान्यात गेले, त्यांनी या चित्रपटामध्ये लेझिम खेळली, बाया नाचवल्या, काय काय आरोप हे ट्रेलर बघून या चित्रपटावर झाले. परंतु हा चित्रपट बघितल्यानंतर आपल्या अशा लक्षात येईल की हा चित्रपट केवळ आपल्या संभाजी राजांचं बलिदान, जे राजांनी आपल्यासाठी बलिदान दिलं ते बलिदान जर तुम्हाला वाया जाऊ द्यायचं नसेल, ते बलिदान जर आपल्या येणाऱ्या पिढीला सांगायचं असेल, ते बलिदान जर येणाऱ्या पिढीला दाखवून द्यायचं असेल तर हा चित्रपट सर्वांनी नक्की बघितला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि संभाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करत असताना कुठेही धर्माचा द्वेष केला नाही, कुठल्याही जातीपातीला जुमानला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची जी सेना होती, त्यांचे जे मावळे होते, त्या मावळ्यामध्ये 18 पगड जातींचा समावेश होता. त्यांनी कुठल्याही जातीला दुखावलं नाही की कुठल्याही जाती धर्माचा उल्लेख केला नाही.
मग या चित्रपटात तरी कसा उल्लेख येईल? म्हणून आपल्याला जर आपल्या भविष्यात आपल्या पिढीला जातीपात आणि धर्माविरुद्ध न जाण्याचं आव्हान जर करायचं असेल, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला जातपात विसरायला लावली, आपण सर्व समान आहोत हे राजांनी आपल्याला दाखवून दिलं आहे. आणि हे जर तुम्हाला बघायचं असेल तर हा चित्रपट नक्की बघा. हा चित्रपट तुम्हाला दाखवून देईल की शौर्य बलिदान काय असतं. या चित्रपटाला अनेक अडचणी आल्या, परंतु त्यामधले काही सीनही कट करण्यात आले, काढून टाकण्यात आले, परंतु तरीही हा चित्रपट इतका समर्पक आहे की शौर्यांचं बलिदान आपल्याला बघायला मिळेल. ज्यांनी कोणी आपला इतिहास वाचला नाही, ज्यांनी कोणी आपला इतिहास अभ्यासला नाही, त्यांनाही व्यवस्थित हा चित्रपट कळेल. अशी व्यवस्थित मांडणी या चित्रपटाची केली गेली आहे. मग अशी मांडणी असल्यानंतर आपल्याला का आपला इतिहास कळणार नाही? अर्ध्यापर्यंत चित्रपटामध्ये सर्व दाखवल्यानंतर इंटरवलच्या नंतर जर तुम्ही चित्रपट बघितला, जेव्हा छत्रपती संभाजीराजे कैद होतात, जेव्हा संभाजीराजांना पकडलं जातं, तेव्हा तुमच्या अंगावर अक्षरशः काटे आल्याशिवाय, रोमांच उठल्याशिवाय राहणार नाही. आणि तो क्षण म्हणजे तिथून पुढे सर्व पिक्चरमध्ये आपण फक्त डोळ्यातले अश्रू गाळतच तो चित्रपट बघणार आहोत, अशी या चित्रपटाची कथा आहे. तर हा चित्रपट बघताना आपण पूर्ण चित्रपट बघत असताना अश्रूशिवाय आपल्या डोळ्यातून अश्रू इतके जातील की म्हणजे अश्रू म्हणजे अश्रूच. कारण संभाजीराजांचं म्हणजे मला आता वर्णनही करता येत नाही की संभाजीराजांना किती त्रास या लोकांनी दिला होता. एक भावनिक नातं जे आहे आपलं राजांसोबत ते आपल्याला आठवेल आणि आपलं रक्त सळसळून उठेल की आपल्या जे संभाजी राजे आहेत त्यांनी किती मोलाचं बलिदान या आपल्या स्वराज्यासाठी दिलं होतं. ज्यांना गैरसमज आहे, ज्यांनी इतिहास पूर्णपणे वाचला नाही, त्यांनी हा चित्रपट नक्की बघा. आणि हा चित्रपट बघितल्यानंतर छत्रपती संभाजी राजांविषयी तुमच्या मनात जो गैरसमज आहे तो नक्की दूर होईल असं मला तरी वाटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. चित्रपटाविषयी आणखी एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच बोलू, तोपर्यंत थांबूया.